तर आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण TET आणि CTET याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, TET किंवा CTET जे आहे पेपर 2, तसेच TET किंवा CTETमध्ये जी सूट आहे त्या सूटबाबत ही सूट नेमकी कोणाला आहे, तसेच मिसमॅचचा प्रॉब्लेम जो आहे TET किंवा CTETमध्ये पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करताना हा जो मिसमॅचचा प्रॉब्लेम येतोय त्या मिसमॅचच्या प्रॉब्लेमबद्दल आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे शिक्षक भरतीशी संबंधित जे ऑथेंटिक माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पेपर 2 तसेच TET मिसमॅचचा प्रॉब्लेम आणि 5% सूट ह्या बाबी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकाच मिनिटात मी लिंक शेअर करतो आपल्या चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती. माझा जर आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. तुमच्या कमेंट येत नाहीत. कमेंटमध्ये एकदा सांगा मला आवाज येतोय का? हा येतोय. CTET आणि TET हा जो पेपर आहे पेपर 2, याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे, शंका होती, त्याच्यामुळं हे लाईव्हमध्ये सांगण्याची विनंती मुलांनी केलेली होती, त्यामुळं आपण हे आजचं लाईव्ह या ठिकाणी घेतोय. याच्यामध्ये TET आणि CTET पेपर 2 जो आहे तो 2 तुमचा गणित किंवा विज्ञान विषय असेल तर गणित किंवा विज्ञान विषयातून TET किंवा CTET जो पेपर 2 आहे तो पेपर त्या ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच तुमचा विषय सोशल सायन्स समाजशास्त्र जर असेल तर पेपर 2 TET किंवा CTET जो आहे तो त्याच विषयातून म्हणजे सोशल सायन्समधून TET 2 paper उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर विषय असतील तुमचे लँग्वेज मराठी, हिंदी किंवा इंग्रजी जर विषय असेल तर त्याच्यासाठी TET 2 जो पेपर आहे तो 2 या गणित किंवा सोशल सायन्स या दोन्ही विषयातून पास असलं तरी काय अडचण येणार नाही. त्याच्यानंतर ना तुमचा जो मिसमॅचचा TET किंवा CTETचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम दूर करण्यासाठी request for change in data या मेनू अंतर्गत पवित्र पोर्टलवरती त्या ठिकाणी तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट पाठवून संबंधित जे तुमचे जवळचे शिक्षण अधिकारी असतील जिल्ह्याचे, त्या ठिकाणी तुम्ही रिक्वेस्ट पाठवायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही ओळखीचा पुरावा आणि संबंधित जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुमचा तो मिसमॅचचा जो TET किंवा CTETचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी दूर करून घ्यायचा आहे. तसेच वयाबाबतचा देखील आलेला प्रॉब्लेम त्या ठिकाणी तुम्हाला दूर करून दिला जाईल. वयाबाबत म्हणजे त्या ठिकाणी तुमचं जे जन्मतारीख आहे, जन्मतारीख जर चुकीची आलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते दूर करू शकताय. त्याच्यानंतर ना आता TET किंवा CTET जे सूट आहे त्या सुटीबाबत देखील संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. याच्यामध्ये कालच मी त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे आणि त्या माहितीनुसार TET आणि CTET मध्ये जे 5% CTET मध्ये जे 5% सूट आहे ती 5% सूट या ठिकाणी तुम्हाला EWS आणि SEBC जे आरक्षण आहे 5% त्यांना CTET मध्ये 5% सूट देण्यात आलेली आहे. आणि TET जे आहे ते TET त्या ठिकाणी तुमच्या सर्टिफिकेटवर त्या ठिकाणी पासिंग असणं तशा स्वरूपात असणं गरजेचं आहे, तरच ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी चालेल. तर हे आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून TET आणि CTET बाबतची माहिती घेतलेली आहे. काय प्रश्न असतील तर ते थोडक्यात घेऊ आपण एक 2-3 मिनिटं. कॅटेगरी सर चेंज करता येते, त्याच्याबद्दल अडचण येत नाही, तुम्ही चेंज करू शकताय, परंतु एकच मिनिट तुमचा प्रश्न घेतो मी. B.Ed असताना CTET first paper आणि सेकंड पेपर दिला होता, दोन्ही पेपर क्वालिफाय आहे. आता मी D.Ed admission घेतला आहे, तर आता परत CTET paper एक द्यावा लागेल का? सर पहिलं पास असेल तर नंतर पास होण्याची गरज नाही, काय आवश्यकता नाही, आता नाही दिला तरी चालेल तुम्हाला. तर चालेल मित्रांनो, आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून फक्त TET आणि CTETचीच माहिती देण्यासाठी आजचं हे लाईव्ह घेतलेलं होतं. तर आजचं लाईव्ह या ठिकाणी थांबवतोय. धन्यवाद.